तर ब्लाउजांच्या अनेक अशा फॅशन आता आलेल्या आहेत, त्यापैकीच एक आहे ती म्हणजे चंदेरी सिल्क ब्लाऊज. हे ब्लाऊज खरंच खूप छान वाटतं आणि हे ब्लाऊज तुम्ही शिवून पण घेऊ शकतात आणि तुम्हाला हे रेडीमेड पण मिळणार आहे, तुम्हाला हे ऑनलाईन पण मिळणार आहेत. हे ब्लाऊज तुम्ही कोणत्या पण साडीवर घालू शकतात. तुमची जर प्लेन साडी असेल तर त्याच्यावर पण हे ब्लाऊज सूट होणार आहे आणि हे ब्लाऊज सगळ्या कलरमध्ये अवेलेबल आहे. तुम्हाला हे गोल्डन कलरमध्ये जास्त बघायला मिळणार आहे किंवा ब्ल्यू कलर, रेड कलर ह्या कलरमध्ये हे ब्लाऊज खूप चालतात आणि हे कोणत्याही साडीवर सूट होतात. तुम्ही कोणती पण साडी प्लेनमध्ये घातली किंवा त्याला मॅच होणारी साडी घातली ती त्याला लगेचच उठून दिसते. आणि ह्या ब्लाउजांमध्ये सिल्कचे पण प्रकार आहेत, नेटमध्ये पण सिल्क आहे, तुम्हाला कॉटनमध्ये सिल्क लागत असेल तर कॉटनमध्ये पण सिल्क आहे. तुम्हाला लाँग स्लीव्समध्ये ब्लाऊज आवडत असेल तर लाँग स्लीव्समध्ये पण आहे, शॉर्ट आवडत असेल तर शॉर्ट स्लीव्समध्ये पण आहे. आणि हे ब्लाऊज घालून खूप रिच वाटतात आणि यांना खूप असं शाईन असते, कारण सिल्कच्या साड्या तुम्ही पाहिल्या असतील की सिल्कच्या साड्यांना किती अशी शाईन असते, सेम ब्लाउजांना पण अशी शाईन असते. तुम्हाला काही सिल्कच्या साड्यांमध्ये पण असे सिल्कचे ब्लाऊज भेटतात, बट तुम्हाला फक्त ब्लाऊज घ्यायचं असेल तर तुम्ही रेडीमेड ब्लाऊज पण ॲमेझॉन फ्लिपकार्टला घेऊ शकतात. ॲमेझॉनला पण खरंच खूप छान छान सिल्कचे ब्लाऊज आहेत आणि परवडणारे हे ब्लाऊज आहेत. हे टू फिफ्टीपासून चालू होतात आणि तुम्हाला ज्या रेंजमध्ये पाहिजे असतील हेवी कॉटन किंवा बांधणीमध्ये तर तुम्हाला त्या रेंजप्रमाणे हे ब्लाऊज भेटणार आहे. तुम्हाला अजून फॅन्सी गळ्यावाले ब्लाऊज पाहिजे असतील तर ते पण तुम्हाला भेटतील. तुम्हाला व्ही शेपमध्ये किंवा गोल आकारात किंवा अजून ज्या नवीन नवीन फॅशन आहेत किंवा पूर्ण बंद गळ्याचे ब्लाऊज ज्यांना आवडत असतील त्यांच्यासाठी पण हे भेटणार आहे. तुम्हाला नेटमध्ये फ्रिलमध्ये सुद्धा हे ब्लाऊज बघायला मिळणार आहे. स्लीवलेसमध्ये पण ज्यांना स्कर्ट किंवा लेहंगा हवा असेल त्या लेहंग्याखाली पण तुम्ही हे ब्लाऊज घालू शकतात. तुम्हाला जर प्रिंटमध्ये हवे असतील किंवा वर्कमध्ये किंवा डायमंडमध्ये हे ब्लाऊज सगळ्या डिझाईनमध्ये तुम्हाला मिळणार आहे. जी नवीन नवरी असेल, ब्रायडल असेल तिच्यासाठी पण वर्क केलेले ब्लाऊज पण दिलेले आहेत. तुम्हाला जर मिनी स्कर्टवर हे ब्लाऊज घालायचे असतील तर त्याच्यावर पण घालू शकतात, साडीवर पण घालू शकतात आणि खूप रिजनेबल रेटमध्ये हे ब्लाऊज आहेत. तुम्ही बाहेर शिलाईन दिली तर तुम्हाला दोन तीनशे रुपये शिलाईन द्यावी लागेल, त्या उलट तुम्हाला हे तयार ब्लाऊज भेटत आहे ते पण कमी प्राईसमध्ये आणि तुम्ही हमखास दोन तीन महिने यूज करू शकतात असे हे ब्लाऊज आहेत. तुम्हाला बंद गळ्याचे सुद्धा ब्लाऊज मिळणार आहे त्याच्यामध्ये, ज्यांची साईज प्लस असेल कमी असेल सगळ्या साईज ॲमेझॉनला फ्लिपकार्टला अवेलेबल आहे. तुम्हाला नेटमध्ये जर फ्रिल हव्या असतील किंवा सिल्कमध्ये ब्लाऊज हवं असेल किंवा फक्त नेटमध्ये स्लीव्स हव्या असतील ते सुद्धा तुम्हाला सगळं मिळणार आहे. आणि हे ब्लाऊज कोणत्याही साडीवर तुम्ही यूज करणार आणि तुम्हाला नक्की दोन लोकं विचारणार, कारण ह्या ब्लाउजाची पर्सनॅलिटीच तशी आहे. तुम्हाला जर साधेसे हलकेसे कलर घ्यायचे असतील तर तुम्ही ते कलर पण घेऊ शकतात. ते कलर तुमचे दोन ते तीन साड्यांवर कसे पण मॅच होतात. तर मार्केटमध्ये ब्लाउजांचं खूप असं कॉम्पिटिशन चालू आहे, त्यापैकी एक सिल्क चंदेरी ब्लाउजाचं पण खूप असं फॅशन चालत आहे मार्केटमध्ये. सो I hope की तुम्हाला हे माझं ब्लाउजांचं कलेक्शन खूप आवडलं असेल. सो ज्यांना आवडलं असेल त्यांनी प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुमच्यासाठी असेच छान छान नवनवीन व्हिडिओ घेऊन येणार आहे आणि हे व्हिडिओ तुमच्यासाठी नक्कीच मदतीचे होतील. सो व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप मनापासून आभार. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.